राजधानी दिल्लीत शुक्रवारपासून सारस्वतांचा मेळा जमलाय. शुक्रवारी अठ्ठ्याण्णव्या akhil bharatiya marathi sahitya संमेलनाला सुरुवात झाली. तब्बल सात दशकानंतर नवी दिल्लीत होणाऱ्या या मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष हे शरद पवार आहेत. दरम्यान शुक्रवारी उद्घाटनाच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांच्यामधली जवळीक जास्त दिसली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शरद पवारांशी सौहार्दपूर्ण वागून उपस्थितांची मनं जिंकली आणि इकडं महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चांना उधाण आलं. गेले काही दिवस शरद पवारांची मोदीसोबतची जवळीक वाढली आहे, तर कधी शरद पवार एकनाथ शिंदेंचं कौतुक करताना दिसतायत. नेमकं काय घडतंय साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर आणि त्याची महाराष्ट्रात कशी चर्चा सुरू आहे, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सात दशकानंतर आणि संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतरचं हे पहिलंच akhil bharatiya marathi sahitya sammelan राजधानी दिल्लीत होतंय. शुक्रवारपासून मराठीचे सूर दिल्लीत दुमदुमतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. यावेळी या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष असणारे शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांच्यात चांगलीच जवळीक पाहायला मिळाली. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सौंदर्याचं दर्शन घडवून akhil bharatiya marathi sahitya संमेलनात सर्वांचीच मनं जिंकली. ज्यावेळी कार्यक्रमाचं उद्घाटन करायचं होतं, दीपप्रज्वलन करायचं होतं, त्यावेळी नरेंद्र मोदींनी शरद पवारांना स्वतःजवळ बोलवलं आणि शरद पवारांना दीपप्रज्वलन करण्यासाठी आपल्या हातातला दिवा त्यांच्या हातात देत तो हातातला दिवा सावरत दोघांनी मिळून दीपप्रज्वलन केलं. तर नरेंद्र मोदींनी व्यासपीठावरची दुसरी कृती म्हणजे वयोमानामुळे थकलेल्या शरद पवारांना त्यांनी खुर्चीवर बसण्यासाठी मदत केली. पंतप्रधानांच्या या कृतीला दाद देत सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. या कार्यक्रमाआधी शरद पवार यांनी भाषण केलं. भाषण केल्यानंतर शरद पवार पुन्हा व्यासपीठावरील आपल्या खुर्चीवर येऊन बसले. खुर्चीवर बसल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः बाटलीतलं पाणी ग्लासात घेऊन शरद पवारांना दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या कृतीचं सर्वांनीच कौतुक केलं आणि सभागृहात उपस्थित असलेल्या सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या आणि सुसंस्कृत संस्कृतीचं दर्शन तिथं सगळ्यांनाच झालं. या संदर्भातील व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. दरम्यान भारत हा एक सुसंस्कृत देश आहे आणि त्याचंच चित्र काल व्यासपीठावर बघायला मिळालं. मोदीजींचे आणि पवार साहेबांचे घनिष्ठ संबंध आहेत, राजकारणाबाहेरचे संबंध आहेत. पवार साहेबांच्या वयोमानामुळे नरेंद्र मोदींनी जो मान शरद पवारांना दिला तो खरोखरच भारतीय राजकीय संस्कृतीचं एक उत्तम उदाहरण आपण म्हणू शकू, अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंनी दिली.
एकूणच सगळ्याच राजकीय वर्तुळात पंतप्रधान मोदींच्या या कृतीचं कौतुक होताना दिसतंय. तर दुसरीकडे मात्र व्यासपीठावरून शरद पवार राम मंदिराचा उल्लेख करतात, नरेंद्र मोदींसोबत त्यांची जवळीक वाढली जाते. शरद पवार एकनाथ शिंदेंचं कार्यक्रमात तोंड भरून कौतुक करतात. या सगळ्या घटना जर जोडायचा प्रयत्न केला तर महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या वेगळं काही सुरू आहे का असा काहीसा वास आल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.